भीमा कोरेगावची लढाई, 1818ची लढाई सिद्धनाथ महाराणी ही सिद्ध करून दाखवली आहे. म्हणून ही भीमा कोरेगावची आपला विजयस्तंभ सर्व जगात गाजत आहे. ह्या 1 जानेवारीला सगळे उत्सव करून सर्व 1 जानेवारीला भीमा कोरेगावला जात आहेत. ह्या गीतात सांगत आहे. एकटाच गेला भीमा कोरे गावाला, अरे एकटाच गेला भीमा कोरे गावाला, येतो रे आम्ही जाऊ. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊ. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊ. परडी घेण देण बघा मनाई काही, 1 जानेवारीची दरवर्षी वाट पायी. परडी घेण देण बघा मनाई काही, 1 जानेवारीची दरवर्षी वाट पायी. गावागावातून आहो चौका चौकातून, गावागावातून चौका चौकातून जातो रे मशाल घेऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. जुरण्या रूढीचं टाकलं तोडून गुलामीचं रे शॉकीट, साक्ष आहे बघा ते विजय स्तंभाचं रॉकीट. जुरण्या रूढीचं टाकलं तोडून गुलामीचं रे शॉकीट, साक्ष आहे बघा त्या विजय स्तंभाचं रॉकीट. भीमा नदी सांगे वरडून आता, भीमा नदी सांगे वरडून आता, गेली पेशवाई रे वाहू, गेली पेशवाई रे वाहू. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. बाजीराव जागीच केला रे चितपट, एका एकानं छाटली मुंडकी रे पटपट. बाजीराव तिथंच केला रे चितपट, एका एकानं छाटली मुंडकी रे पटपट. मरदाचं गाणं शिरवीराचं, मरदाचं गाणं शिरवीराचं, संकल्प सांगतोय गाऊ. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. एकटाच गेला भीमा कोरे गावाला, एकटाच गेला भीमा कोरे गावाला, येतो रे आम्ही जाऊ.
नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 माराला सलामी देऊन. बुद्ध भगवान की जय, भीम भगवान की जय.